श्री स्वामी समर्थ. मेष राशीला फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार हे जाणून घेऊ. पूर्णांक एक दशांश फेब्रुवारीला बुध तुमच्या राशीतून नवव्या स्थानातून मकर राशीच्या दहाव्या भावात प्रवेश करेल. पुन्हा या महिन्याच्या वीस तारखेला तो कुंभ राशीत म्हणजेच अकराव्या भावात आपले संक्रमण सुरू करेल. मंगळ पाच तारखेला धनु राशीच्या नवव्या भावातून मकर राशीच्या दहाव्या भावात प्रवेश करेल. या महिन्याच्या बारा तारखेला शुक्र मकर राशीच्या दहाव्या भावात प्रवेश करेल. या महिन्याच्या तेरा तारखेला सूर्य मकर राशीच्या दहाव्या भावातून कुंभ राशीच्या अकराव्या भावात प्रवेश करेल. गुरु महिनाभर आपल्या राशीचे पहिले घर मेष राशीत आपले संक्रमण चालू ठेवेल. कुंभ राशीच्या अकराव्या भावात शनी, मीन राशीच्या बाराव्या भावात राहू आणि कन्या राशीच्या सहाव्या भावात केतू आपले संक्रमण सुरू ठेवेल. हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असेल. करिअरच्या बाबतीत तुम्हाला चांगले बदल दिसतील आणि वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. आपल्याला आपल्या स्थितीत काही सुधारणा किंवा उत्पन्नात सुधारणा देखील मिळू शकते. आपले काम आणि प्रामाणिकपणा ओळखला जाईल आणि जर आपण नोकरी बदलण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी प्रयत्न करत असाल तर आपण या महिन्यात प्रयत्न करू शकता. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने चांगला राहील. मागील आरोग्याच्या समस्यांपासून आपणास चांगली पुनर्प्राप्ती दिसेल. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पोट, मानेशी संबंधित आरोग्याच्या किरकोळ समस्या उद्भवू शकतात. मात्र काही वेळा अस्तित्वात नसलेल्या समस्यांची कल्पना करून मानसिक ताण येण्याची शक्यता असते. कौटुंबिक बाबतीत आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसमवेत चांगला वेळ घालवाल. मित्र मैत्रिणींना भेटणे आणि कौटुंबिक कार्यक्रमांना उपस्थित राहणे हे देखील या महिन्याचे लक्षण आहे. या महिन्यात जोडीदारासोबतच्या समस्या दूर होतील. हा महिना आर्थिकदृष्ट्या अनुकूल राहील. पूर्वार्धात उत्पन्न सामान्य असले तरी तिसऱ्या आठवड्यापासून आर्थिकदृष्ट्या चांगला काळ राहील. शेवटच्या दोन आठवड्यात सट्टा किंवा शेअर बाजाराच्या माध्यमातून काही आर्थिक लाभ होईल, परंतु त्याचबरोबर आपण आपल्या कुटुंबातील सदस्य आणि मित्रांवर पैसे खर्च कराल. जे लोक व्यवसायात आहेत त्यांना आपल्या व्यवसायात हळूहळू वाढ दिसू शकते. जर तुम्हाला एखाद्या व्यवसायात गुंतवणूक करायची असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या महिन्यात हे करू शकता. तुमच्या कल्पना प्रत्यक्षात येतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला राहील. स्पर्धा परीक्षांमध्येही यशस्वी व्हाल आणि अभ्यासातील आवड वाढेल. तसेच त्यांना त्यांच्या आवडीच्या संस्थांमध्ये प्रवेश मिळणार आहे.